अरे काल पेपर होता, गेलता का नाही?
हा, गेलतो ना, इंग्लिशचा पेपर होता, कॉप्या नेलत्या पण काय त्यातलं आलंच नाही का. कसल्या असल्या कॉप्या?
अरे मी पण नेलं होतं बाबा, सगळे ते साला सापडले सगळं.
हा.
काय घेतला पेपर सगळं, काय आता.
हाणलं बिनलं नाही ना तुला?
नाही बाबा, बरं बरं घेतलं मागं बी घेऊन त्यांच्याकडनं.
होय.
तुमची बहिणीची कोण होत तुझ्या?
अहो ती एक पोरगी मग ते दाखवलं मला तसं बरं का, लिहायला मी पास होईल मी.
होय, म्हणजे पास होईना आमचं काय, कशातच काय नाही.
हा, तशी काय अडचण नाही.
आम्ही राहतो, आमचं राहतो बॅकलॉग.
तू होशील का नाही पास? आता मग राहतोय माग म्हणजे.
मग काय.
आणि ते तू एका पोराकडे ते कॉप्या फेकलेलं ते मागत होतं, ते काय काय झालं त्याचं?
काय त्याकडे फेकून दिलं सगळं, तो पण गावला आणि मी पण गावलो.
होय, काय झालं वैभव शेट मग?
अवघडच
आणि
काय चाललंय?
आहे.
चाललंय पेपर्स बोलणं.
पेपरचं होय. काय मग, काय यात्रा आहे आमच्या गावची, या मग उद्या म्हणलं.
मग काय म्हणतो, येतो ना. काय नियोजन आहे का नाही?
नियोजन आहे ना, सगळं आहे काय, ये.
काय गवतून पाटील काय राडा बिडा?
हा हा, आहे तमाशा आहे, ये मग काय.
होय का?
हां हां, हो, सांगतो मग दिप्याला पण, या तुम्ही सगळे मित्र मग.
अरे दिप्या नको, दिप्याची बायको मारते का, रात्री सोडत नाही त्याला.
होय. हाय, मग कसं करायचं मग?
त्याला बरंच उचलून नाही घेऊन यायला लागणार.
आणू त्याला आता काय, तू आण त्याला, माहिती जायचं आपल्याला, ये.
टाकतो आता काय ते साबण.
हां हां, चालते चालते, ये मग.
ए यार, मी येऊ का नको?
हा ये ना मग काय. ये.
आणि ते राग्याला
राग्याला नका सांगू, जाऊ दे आता काही.
ते आता लय.
त्याला का सांगावं लागेल का?
नाही ती बेवडे, त्यांना का सांगू काय, मोकरम दारू बिरू पेल मोकरम कुठं नाही का, त्यांना का सांगू? होय बे, काय मग त्यांना का सांगू अजिबात नाही.
नको नको.
हां हां,
आईला आईला काहीतरी चाललंय बरं का त्यांचं. बऱ्याच वेळा पाहतो त्यांना मी, जाऊनच बघतो आता काय चाललंय पोरांचं.
शांत बस, विषय बदला, काही बोलू नको.
तू सांगू नको त्याला काय.
ते आलंय मोकरम काहीतरी नाही का.
हा, सांगू नका त्याला.
त्याला विषय बदला.
ए काय चाललंय रे?
काय नाही बाबा,
काय नाही निवांत.
काय ना बाबा, असंच
तुझ्याकडेच काय विषय.
लयच गप्पा मारतो, बऱ्याच वेळा आवाज येतो तुम्हाला मी.
चाललेलं आमचं.
तुम्ही काय पाय ना माझ्या का?
सांगू नको.
काय चाललं होतं रे? काय झालंय तुम्हाला मला कळा ना. मी आल्यावर सगळी गप झालाय.
ए यार नाही काय बाबा, नाही
नक्की काय लपवत तुम्ही माझ्यापासून?
नाही नाही काय
हा ए
काय नाही, काय नाही बाबा.
काय लपलं नाही काय.
ए तू बाय सीधा कुठं चालला?
नाही अरे, नाही काय विषय, नाही नाही अरे, नाही काय विषय बाबा.
हा तुझ्यात गोम दिसते काहीतरी.
नाही अरे, काही नाही विषय बाबा.
हा तू बाहेर काय तेवढा लय चॅप्टर दिसतोय होय. चल बाय सीधा. कुठं चालला तू? काय चाललं तुझं खरं सांग मला.
अरे काय नाही, सांगतो नंतर फोन करतो मी.
नंतरला माझ्या बॅलन्स संपला, 3 महिने झाले.
अरे मी सांगा येतो त्याकडे, घरी येतो बस काय.
हा आता झाल्यावर मरशी नाही तू.
नाही नाही अरे सांगतो बाबा, नंतर सांगतो.
अरे काय चाललं होतं खरं सांगतो.
काय नाही.
ह्यो लय चॅप्टर विशाल, ह्यो 12 गावचं पाणी प्यायला आहे.
हा, हाय हाय.
उगाच मला लोक म्हणत ना ह्याच्याविषयी. उभ्यांट आला गावावरनं आणि ह्यो आपला बारका लय चॅप्टर.
हा
मी आल्यावर डोळा मारून लांब पोहतोय होय.
हा, मग
सर साईडला बसून दे.
बस बाबा.
काय चाललंय काय कळून दे ना मला. तुमचं काहीतरी चाललं होत.
काय नाही बघा.
तू सांग मला, तुला जेवण जातो मी आज. चल माझ्या 5 रुपये 5 रुपये.
काय नाही, कॉलेज फक्त कॉलेजचा विषय चाललेला, बाकी काय नाही.
अरे सांगू नको त्याला काय, मी सांगतो तुला जेवण, पण सांगू नको विषय. चालतंय, जातो मी, अजिबात काय सांगू नको.
बरोबर चाललंय, जा.
अव्या काय सांगितलं त्याने?
हे जातो रे, जातो वैभ्या. चालतंय, येऊ का मग?
चालतंय, चला.
चालतंय का? चालतंय.
जाऊ नको, थांब थांब सांग सांग काय सांगितलं तू त्याला?
ये नाही रे. अरे नको. नाही ना.
सांग तू काय सांगितलं त्याला?
नाही.
सांग तू लवकर काय सांगितलं त्याला? सांग सांग काय सांगितलं त्याला? सांग सांग मला.
अरे नाही नाही लका सांग.
चल चल इकडे. सांग काय सांगितलं?
काय बायका सांगितलं त्यांनी.
हा काय सांगितलं सांग लवकर.
अरे नाही काय लका, नाही काय विषय नाही, खरं नाही.
सांगितलं नाही
हा,
बरं जाऊ दे, काय नाही, आपली yatra yatra आहे, जेव्हा येऊ दे बस का.
तू सांग मला काय सांग, तू मला सांग. तू ज्याला मला फसवलं होतं.
अरे खरं आहे, पण विषय काय माहितीये का, फक्त फोन करतो मी, राहिलं शिल्लक तर फोन करतो मी.
आमच्याकडे लय जसं काय. हा सांगितलं ना, मित्राचा घात तू केला, हे पठ्ठ्याचा घात तू केला.
नाही अरे तसा नाही विषय, तसा नाही विषय, तसा नाही विषय, असलं तर फोन करतो मी.
नाही नाही, हे चुकीचं आहे तू केलं.
बरं बाबा ये, बाबा ये, काय हा.
आता एवढं हुशार सांग तुम्हाला, एवढं हुशार.
अरे अरे काय झालं विषय माहितीये का,
मग आपला दोस्त तुला मानला होता, तू गद्दारी.
आता काय, आता बोल आता काय.
तू मायापासून लपवलं, मायापासनं
हा अरे मग झाली चूक, आता काय सांगतो.
तू माझ्यापासून लपवलं का?
अरे तुला सांगणार होतो पण नाही का म्हणलं, वाईब्याला सांगायला लावलं तुला, मी काय ना सांगितलं तुला.
कधी? काय रे बाब्या,
नाही लाख सांगायला ते तुम्हाला 8 दिवसात.
तू फसवलं वटकीच्या.
अरे वाईब्याला सांगितलं तू विचार सांग.
काय नाही काय नाही, मी बराच वेळ झाला याला विचारलं, ते म्हणजे सांगायचं नाही याला.
अरे मी
मला का फसवलं तू माझ्यापासून? मी काय केलं तुला मी असं?
ए बाबा, अरे बाबा ये बाबा, नाही काय विषय, चालतंय, ये ये आता काय तेव्हा.
हा सगळ्याला सांगितलं, मला सांगत नाही तू म्हणजे.
नाही ना ये, चालतंय, मला उशीर होतोय, जातो मी.
हा काय नाही, तू का खोटं बोला माझ्या संग?
चालतंय चालतंय, नाही ये बाबा ये, फोन कर तुला मी, फोन कर.
हा तू असं काय केलं मला संग?
अरे नाही बाबा ये आता, ये काय चालतंय, जातो मी.
हा हा माझ्यावर जेव्हा म्हणलं लगेच आहे ना माझ्या गाडी बसून.
नाही येत आता, जाऊ दे काय, ये ये आता ये, चालतंय, जातो मी, उशीर झालाय मला.
हा भांडगुळांनो, तुम्ही मला फसल आटल्या का तिचा आहे भांडगुळां तुम्ही
नाही ना का.
फक्त होता.
ए, जाऊ दे, चला. ए, चला आता. ए, चल ए, लवकर चल.
मला बघून हसली गाली, I love you मला म्हणाली, अशी दीड कांड्यावर आली, अशी दीड कांड्यावर आली, माझ्या जीवाची परवड झाली. डबल शिटा घेऊन नीटा, डबल शिटा घेऊन नीटा, चालवली फटफटी, ही चालवली फटफटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं.
अपनों की खातिर करना कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. सेवक का आखिरी मुद्रा स्वीकार कीजिए राजे. जा रहे हैं आपके शत्रुओं के चोट पर लगने. हमने कहा था हम नमक है महाराज. नमक नहीं चंदन हो कभी, तुम तिलक हमारे माथे का. कविताई खत्म हुई राजे, अंत में जीत आपकी हुई. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को शाबाश.
अशी झुंज चालू आहे. चितपट कुस्ती करा तर इनाम दिला जाईल, नाहीतर गावकरी देतील तो इनाम घ्यावा लागेल. इकडे गुडघ्यात सूर मारलेला आहे. कडकच्या मच्छी गोट्याचा प्रयत्न आहे. अतिशय सुंदर मच्छी गोटा. हो शाबास, बापू बंडलकरचा पठ्ठा विजय घोषित. नेत्रदीपक करा. 11,000 गावकऱ्यांचा इनाम आणि शंकर मानेकडे कब्जा गेलेला आहे. कल्याण नाणेकरचा निघण्याचा सुंदर प्रयत्न आहे.
कुस्ती गतिमान नावानं आणि कुस्ती बरोबरी सोडवलेली आहे. धन्यवाद आहेत मंडळी, अतिशय सुंदर योगदान या गावने कुस्तीसाठी दिलेलं आहे. द्यावे तेवढे धन्यवाद कमी.
चला सौरच्या घरी जायचं आज जेवायला. सौरने बोलवलंय मटण खायला बोलवलंय.
मटण खायला जाऊ, मटण खायला चला. अरे कांदे लागायचं.
कठीण
गप चल, टोपी घ्यायची.
तू बी
टोपी पण दिली माझ्याकडे.
दणकुनी जेवायचं बाबा आज.
ए घ्या बसून, बसाय पण टाकलंय का?
बस पुढं बस, अरे इकडं बस.
बस कोपऱ्यात.
थांब सौरभला फोन लावतो.
बस तू खाली जरा टोपी
थांब की सौरभला फोन लावतो.
जागा दे मला.
अरे आपण नुसतं बसलो की सौरभला फोन लावतो मी.
ए जागा दे मला.
हा थांब की, तो असेल की घरात.
अरे तू बस नीट बस की जरा.
बस माझी सुद्धा घाला याय नाही.
नाही याला
इकडं सर.
सरकून बस नीट नाही.
कुठं नाही हवं का नाही.
बस सरकून, त्याला फोन कर,
थांब सौरभला फोन लावतो. सौरभला
आवाज आवाज दे त्याला, येईल
फोन कर त्याला लवकर.
थांब फोन लावतो फोन.
बाहेर. बरं फोन लाव.
हॅलो हॅलो हॅलो,
कसले बेंड यायला काय, कशाला आणायचं रे, कशाला आणायचं याला?
भूक लागली.
काय
अरे ये ना घरी आलो जेवायला.
इज्जत काय लावते याला काही? शांत बस की, शांत बस की, इज्जत नका घालू.
हा ये ये. अरे तुझ्याच घरी आलोय. कांदा गेला काय? तुझ्याच घरी आलोय, ये.
पण
पिवळं भाऊ, पिवळं सांग.
थांब की, मग इथं आलोय म्हणलं मटणच असणार आहे ना, मटण मग मी आता मटणच खायचंय आपल्याला, मटणच खाऊ.
आनंद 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 आनंद. अरे ये लवकर लवकर. किती? 5-6 जण आहे, 5-6 जण. हा मटन, हा मटन खायचंय. मटन
एवढं एवढा ना
हा मटणच, हा मटण मटण,
मटन खायचंय ना सगळ्यांना? मटन ना?
हा
मी पण मटण, तू पण मटणच.
हा मटन मटन चालतंय चालतंय. लवकर ये लवकर.
तू उपास आहे ना तुला?
हा
तुझं मला दे.
अरे गप की, तुला कुठं नाही का नाही.
बरं देऊ तुला.
थांब की तू जरा बघतो जरा.
हा लवकर ये लवकर. चालतंय ये ये. मटन खायचं दणकुनी खायचं, दणकुनी दणकुनी.
आणि आज मटण विषय मटण यार, काय विषय नाही.
हा कुणी हाणायचं मटन? दणकुनी हाणायचं
फटक्याने आणणार राव,
विषयच नाही, विषयच नाही.
सगळ्यांनी, दणकुनी हाणायचं, दणकुनी हाणायचं.
चाटून पुसून आणणार.
हा तू तुला आहे ना कुठं नेणार नाही, तू गपचूप खायचं इथं. घरी नेऊ नको, घरी नेऊ नको, उगाच इज्जत घालू नको पाहुण्यांचं इथं.
गपचूप खा. घरी बिरी काय खिशात खिशात बिशात घालेल. डीपी आहे, डीपी आहे, खिशात
हा
ती बघ काय म्हणतोय.
बिशात घालत लक्ष दे.
खिशात बिशात नाही आणायचं. ही टोपी ठेवू, ही टोपी दे तिकडं.
हा इज्जत घालवली हो.
इकडे इकडे.
शांत बस.
नाही तू जेव गप इथं, इथंच जेव, तू घरी बीर नेऊ नको.
हा
टोपी नेतो ना भाऊ.
ह्यामुळे तुला कुठं नेत नाही लागा मी.
काय नको, काय नको, त्यामुळे यांनी इज्जत
गप इथं जेव ना.
टोपी तिथे ठेव,
अरे
घालवली रे.
टोपी तिथे ठेव.
अरे मी काय म्हणतो, तुला जेवढं जेवायचं इथं जेव, फक्त घरी नेऊ नको.
टोपीले
हा
घरी नेऊ नको.
मोठी आहे, त्यात बरोबर जाते.
आता कशाला टोपी पाहिजे तुला?
जेव्हा
टोपीतला का मटण नेते काय
टोपी देऊ नको, टोपी देऊ
टोपी नाही देणार तुला,
याला बघा,
नको त्याला.
टोपी नाही.
तुला जेवायचं नाही इथं जेव.
हा
कांदा आणलाय मी.
कांदा बी आणला का?
कांदा खिशात ठेव, खिशात ठेव भाई.
ह्यामुळं आईच्या गावात कांदा बी घेऊन आलंय,
आयला हाय तिथलाच उचललाय त्यांनी,
कांदा
तिथलंच आणलंय होय.
तिथलाच उचललाय.
भाऊ
ह्यामुळे ह्याला कुठं नेत नाही बाबा मी.
माझ्याकडे माझ्याकडे एक आलाय.
येडं निवडला का
तुझ्याकडे बी होय.
हा
तू पण नाही, तू
माझं घेतोय,
माझं
पण तसंच
माझ
आहे, अरे
भाऊ.
माझ आहे.
माझं आहे, अरे माझं.
त्याला काय कसं सांभाळायचं आपण का?
ह्यामुळे ह्याला कुठं नेत नाही मी. बघ असं करता येईल.
इज्जतच घालवली यांनी काय.
बोल ना सौरभ
हा बोल ना.
नाही नाही तो.
येतो पण आलं, येतो म्हणलं आलंच नाही अजून,
बर बर, आलो आलो.
होय
अजून आलंच नाही जाऊ रे.
ए, ऐक ना, मी आलो माघारी, नाही तर जातो मी, मला काम
हा
जीवन जा ना.
आहे. नाही नको, फोन आलाय.
अरे जेवून जा केला का?
नाही
चालते, जाऊ
ए
मटण बनवलंय का त्याने?
जाऊ दे, बरं
नाही नको, जातो. फोन आला.
मटण
चालतंय.
अरे ए तू जा, तू जा, तुझा भाऊ मला भेटल.
बनवलंय, अरे मटण बनवलंय.
तू जा, भाऊ भेटल मला.
तू तू बाबू काय भेटत
तू दुसऱ्याचंच मटण खा, तेवढंच जमतं तुला, दुसऱ्याचंच मटण खा.
जाऊ दे चला. ते त्याला बोलवा लवकर. त्याला बोल, येतोय ना तो.
अरे सौरभला फोन केलता, फोन केलता मग अशी येतो म्हणलं, पण अजून आला नाही.
त्याला मग मित्रांनो जरा पाणी संपलं होतं, त्यामुळे आणायला गेलो जरा.
एवढंच पाणी,
अरे पाणी संपलं होतं, आता प्या तेवढंच, आता काय हापशा जाऊन नंतर.
हात धुतला तू हात?
हात हात धुईला काय मी धुतलाय, पण तुम्हाला पाणी नाही
ए, दिसा नाही पाणी.
पाणी बी दिसा नाही ह्याच्यात.
आता.
पाणीच नाही लागा.
यार पाणी दिसा नाही ह्याच्यात.
काय दुष्काळातलं गाव आहे काय आहे?
हाय हाय, थोडं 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 प्या आता.
नळाला पाणी नाही तुझ्या?
हा.
आता थोडं थोडं प्या आता, काय तेवढं आणले.
ए, कुठं आणले पाणी?
मटण काय सुक्क देत नाही का ही?
हा देतो देतो, थांबा.
नाही नाही, मटण असेल ना का?
पिवळं बाबा ना, पिवळा ना.
आणतो आणतो, थांबा. आलो आलो आलो, 5 मिनिटं.
मटण मटण हाय वाटतं. मटण हाय बाबा, आता काही विषयच नाही.
मटण दणकून आणायचं फक्त आज.
सटकन हाणतो मटण.
पाणी गेलं तर गेलं तिकडं, पण मटण
पाणी नसलं तरी चालेल.
अरे जाऊ दे.
दणकून आणायचं, मटण दणकून आणायचं.
पाणी बाई पोट आणते का मटण आले का? अरे
अरे मटण कुठे आहे?
अरे हे
अरे नाही आता काही खावं खा.
अरे मटण खायला बोलवलं तू इथं काय खायला बोलवलं तू आम्हाला?
खा आता, काही आणलंय तेवढं खा. नाही आता काही संपलंय.
काय
मला नाही खायचंय, मला नाही खायचंय.
ए चला.
अरे मटण खायला बोलवलंय.
हे चौऱ्या, मला नाही खायचं. तुम्हाला सांगितलं
काय घेऊन आलाय
खाला का आता काय करू असलं लागा
पाव आणणार आहे. हे काय दिले असलं खातोय कोण? हे हे नाही खायचं मला.
मला वाटलं.
जा जा तुझं घेऊन.
आम्हाला नाही खायचंय, आम्हाला नाही खायचंय.
नको आपल्याला.
अरे तुला कुठे यामुळे नेत नाही मी कुठं, यामुळे नेत नाही मी कुठे ह्याला.
ह्याला मग कुठे नेत नाही तुम्ही. कांदा खा दोन, कांदा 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 खा थोडं खा.
बरं ऐका की, आता एवढं आणले तर खाऊन घ्या मग आता.
नाही नाही, हे खायचं नाही.
काय लागा मटण खायला आलोय लागा आम्ही.
जा. हे नको, हे नको, हे काय नाही.
असं असतं होय लागा, असं असतं होय लागा.
जाऊ दे.
अरे तुला कुठं न्यावं का नाही?
हे खायचं नाही मला, जाऊ दे आता.
हा चला चला.
असं घेऊ दिसा ना.
काय लागा असं करतोय लागा तू?
उद्याची होईना
मटण खायला
चालतंय आता काही.
आपल्याला.
बोलवलंय.
बस खाली, खाली बस. न्याव का नाही रे कुठं? हा?
सांगा याला काही कळा समजा नाही.
ठीक आहे, ऐक की.
चालतंय जेवा रे, जाऊ दे, उद्या बिद्या बघू मटणचं.
हा
जाऊ दे.
हा ना दणकून उद्या उद्या बघू.
कोण देणार? तू देणार का पार्टी मग?
आता मी कशाला देऊ पार्टी?
तू देणार का?
ह्यानी बोलवलं जेवायला, हे असलं व्हेज सांगतोय, पटतंय का तुला?
हा तू. अरे पण तुम्ही मला
ए थांबा, तुम्हाला खायचं नाही ना?
कशाचं उद्या?
हा हा हा
मला पण मटण खायचंय. हे नको मला, हे मी घरी नेतो, उद्याच्या होईल.
काय
हा तुला तेवढं जमतंय, तुला तेवढं जमतंय. हा आम्हाला बोलवलंय मटण खायला,
भेटून जाईन ती.
किती दिवसाचं आहे?
आम्हाला बोलवलंय मटण खायला आणि ही
भेटून जाईन ती.
किती दिवसाचं आहे?
तर व्हेज सांगते.
काल रात्री गेलं आता खा तुम्ही खा.
काय का घरी बाप खायला
रात्री गेलत
हा
असलं खायला लागलं.
आता खातो उद्या मरतो आम्ही.
कांदा 10 रुपयाचा कांदा आहे.
काय कुठं कुठं न्यावं का नाही तुला बी?
अरे अरे नाही मरत, रात्रीच गेलं, खा खा नाही काय.
हा
नाही, मला हे खायचं नाही. कसं आहे?
अरे चपाती चपाती सकाळी
हा खायचं ना.
हा तुला तेवढं जमतंय, खा
गेलता.
खा खा खा.
अजून, धर धर खा.
चल
चला मला नाही खायचं, मला ठेव इथं.
चला चला चला, मला नाही खायचं, जा.
काय पोर काय ठेव ठीक आहे, त्याला घेऊन चल.
अरे तुला कुठं न्यावं का नाही तिथं? न्यावं का नाही तुला? तुला न्यावं का नाही कुठं?
इज्जत घालवते चला,
काय लागा ही
कांदा हे जेवण होतं,
इज्जत घालवते
जेवण भारी होतं ना? ओके झालं सगळं?
जेवण लय भारी होतं.
हा ओके झालं सगळं.
हा इथं हात धुवायला पाणी नाही,
अरे तू मटण खायला बोलवलंय तू.
अरे पाणी, अरे पाणी प्यायला चला आता हापशा खाली चला.
मटण खायला बोलावलंय. हा मी 2 दिवस आता जेवलो नव्हतो.
अरे
हा हा
हा
पाणी आहे का नाही?
तू मटण खायला बोलवलंय आणि तू व्हेज खायला
चला. ए
असला कसला मित्र येऊ
लावलं.
चला, लय ताण
चला चला चला
एवढा बार का?
लागले, लय ताण
अरे
ताण लागली.
लागले.
व्हेज खायला घातलं त्यांनी, लागा मटण खायला
चला आता
हा
बोलवलं पटतंय
काय ताण लागली.
मी कांदा आणला होता, कांदा.
चला आता काय
पाणी नाही, काय नाही. असला मित्र.
इकडं इकडं
माझं 100चं पेट्रोल घालवलं तुम्ही. हा कायला बोलावलं असेल तुम्हाला?
चला
काय सांगायचं बाबा.
चला लवकर.
याच्यात काय आहे रे?
आतलं मोठं
काय
लागलं टोपी, माझी टोपी, माझी टोपी.
यामुळे नेत नाही तुला कुठं.
अंगात आलं काय याला? चल ले नाट केला का येऊ.
ओ बाबा, पाणी इथं पाणी, येडं पाणी पिऊ आपण, चला.
अरे हाय की पाणी, चला.
यार, असलं पाणी पितात होय.
गटू
अरे चांगले अरे अरे
अरे वड्या नाल्याला पाणी चांगलं असतं.
तिकडं भापसा आहे तिकडं
अरे मग पाणी प्यायला
थांब
चला.
मी.
आहे चल तिकडे.
थांब, हे थांब थांब, हे थांबा थांबा, आंघोळ करतो मी, आंघोळ करून येतो.
अरे ह्याला घेऊन, ह्याला घेऊन इकडं.
नको चल ह्याला
काय यार तिकडे
अरे मग तीच
काय कडून
ह्याला नेत नाही त्या.
पाणी प्यायला मी, चला.
ह्याला काय असले बियाणं काय आणायचं?
हा? चल लवकर.
कशाला आणायचं रे याला तुम्ही? त्याला वाटणच आणायला पाहिजे.
आंघोळ नव्हती केला का मी?
चल का पुढं
असं बी आहे का तुझं?
टोपी जरा मला नाही यायचं एवढं लांब कुठं असतं वय?
काय
अहो
काय का?
पाय दुखायला लागलाय माझा.
किती इथं जवळ आलंय, जवळ.
अरे वा इकडे.
काय यायचं नाही, मला उचलूनच घे,
हटकवेल का रे
याला त्यामुळे नेत नाही मी कुठं, त्यामुळे कुठं नेत नाही.
मला उचलूनच घे. एवढं लांब कुठं असतं वय?
अरे इथं या.
चला त्याला घ्या.
किती वेळ झालाय पाणी पाहतोय.
अरे इथं आहे ना का, यामुळे
मला नाही तुझ्या घरी यायचं परत जेवायला.
अरे त्याला कुठं यायचं पडताला थोबडाव
2 मिनिटं, 2 मिनिटं, आले आले.
हे असतं काटून आणि
पडला त्या बॅनर नीट घेऊन या, पडल ती खाली.
सावऱ्या परत येणार नाही बाबा तुझ्या घरी जेवाय. अयो अरे
पॅन्ट.
अवगुण आहे.
मला नाही जायचं इथं, लय खोल आहे.
अरे हो तिथं इथं, अरे इथं, अरे नाही पडशील, अरे नाही पडणार तू, चल.
माझी पॅन्ट नको बाबा.
अरे अरे अरे
सांडला ह्यो.
बापा.
ह्यामुळे नेत नाही मी कुठं ह्याला.
हे गुतला, ह्यो गुतला.
अरे पाय गुतलं, अरे पाय गुतलं माझं सावरिया. अयो अरे याला कुठं न्यावं का नाही बाबा, पाय गुतलं इथं दर. या पाणी पाजतो मला, चल. पाणी नादात काय काय करायला लागन बघायला लागन अजून. हा
पॅन्ट फाटली माझी.
काय लागा हा?
चला पाणी प्या, पाणी प्या लवकर.
चल मला जाऊ दे पण हो लागलं पाहिजे.
पाणी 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 का?
ए आपस तू आपस
यार पाणी घे, चल पाणी.
तुझी गागर नळाला लाव, पाणी टिम टिम गळ ला.
आपस.
अयो अयो अयो, पडलं पडलं.
काय झालं?
ह्यामुळे ह्याला कुठं नेत नाही मी,
घ्यावं लागेल.
ह्यामुळे कुठं नेत नाही मी.
कुठलं
अरे हो ह्यामुळे कुठं नेत नाही मी.
असलं खाडवडत आणते
लागलं
निघला का निघला का?
जाड होणार.
हा सोड ह्याला, ह्यामुळे कुठं नेत नाही मी ह्याला.
मला नाही परत यायचं तुमच्याकडे, मला नाही तुझ्या इथं जेवायचं नाही पण
अरे ह्याच्या नादाने माझं बूट फाटलं, ह्याला न्यावं का नाही कुठं,
मोडलं मोडलं
लागल डोक्याला येडा आहे काय टीव्हीला काय
ह्याच्यामुळे माझं बूट नेलं, बूट
मोडलं
लागत त्याला का
लागलं का त्याला?
फाटलं ना का?
सोन्याला लागल
मोडले की आधीच
500 रुपयाचं. अरे पाय नाही मोडलं त्याचं,
आधीच का मोडलाय तो.
आधीच फ्रॅक्चर झाले त्याला.
नको याला घेऊन चला
पाय नाही मोडलं ह्याचं,
मोडलाय
दवाखान्यात.
ह्यामुळे कुठं नेत
का?
चला
नाही मी.
मरल बिरल.
दवाखान्यात घेऊन चला.
मोडलं हो
अरे लागल त्याला, मरल बिरल ती.
यार दवाखान्यात घेऊन चला यार.
मोडलं.
काय झालं?
मोडलं काय?
मोडलं काय?
आईला अरे मोडलंय,
मोडलाय तो.
ते नको धरू,
नको
मोडलंय
मग काय झालं?
नको धरू.
का सावरिया, सावरिया मोडलंय का,
ते नको धरू,
चला घेऊन याला
मोडलंय का,
ते नको धरू.
हॉस्पिटल मध्ये.
मोडलंय का?
जातो बाबा घरी.
हो
धर त्याला तिकडून. मोडलंय.
मोडलं
चला नेऊ याला दवाखान्यात.
आता दवाखान्यात टाकूया,
याला
मोडलं
आता दवाखान्यात टाकूया.
पूर्ण हॉस्पिटल आणायचं.
मोडलं मोडलं.
पण मागात पडलं.
लवकर वळव.
मोडलं.
अरे नीट बस की.
तू बस, तू बस, मी येतो, मी येतो मागणं.
लवकर ये, लवकर. अरे यामुळे नेत नाही तू. चल, जाऊ दे, जाऊ दे लवकर. त्यामुळे नेत नाही मी सगळं.